पिंपळगाव बसवंत शहरात पहिल्यांदाच नगर परिषदेची निवडणूक लागली आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने जवळपास चौदा जागांवर उमेदवार उभे केलेत, तर हे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास काँग्रेसचे नाशिक जिल्हाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे यांनी व्यक्त केलाय. तर पिंपळगाव बसवंत शहरामध्ये शुक्रवारी काँग्रेस पक्षाची भव्य रॅली निफाड फाटा येथून काढण्यात आली होती आणि या रॅलीमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संतोष गांगुर्डे, प्रभाग क्रमांक आठ मधील उमेदवार जयेश कुऱ्हाडे यांच्यासह काँग्रेसचे इतर उमेदवार सहभागी झाले होते.
पिंपळगावच्या जनतेला एक आव्हान करणार आहे. आम्ही आमचे जे उमेदवार आहे हे ऐंशी टक्क्याच्या वरती जवळपास युवा उमेदवार आहे आणि आमच्या युवा भगिनींना सुद्धा या ठिकाणी आम्ही काँग्रेसतर्फे पक्षातर्फे उमेदवारी दिलेली आहे. आणि आज जर बघितलं पिंपळगाव शहरामध्ये जर आता रॅलीच्या दरम्यान आम्ही फिरतो, रस्त्याची स्थिती बरोबर नाही आहे, गटारीचं जी जो हे आहे आणि मच्छर मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामध्ये झालेला आहे. या शहराचा जो विकास व्हायला पाहिजे तशा पद्धतीने इथं विकास झालेला दिसत नाही. परंतु आम्ही स्वच्छ आणि भ्रष्टाचार मुक्त असं प्रशासन, आमचं जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे संतोषजी गांगुर्डे, हे अनुभवी आहे, तरुण आहे, युवा आहे आणि इतर सुद्धा नगरसेवक पदाचे उमेदवार युवा आहेत. आणि काँग्रेस पक्ष हा फार थोड्या दिवसातच आम्ही इथे या ठिकाणी उभा केलाय. चांगल्या मोठ्या संख्येने आमचे उमेदवार उभे आहेत आणि ही निवडणूक आम्ही ताकदीने लढवणार आहे. आणि वरून आमचे प्रांताध्यक्ष असतील बाळासाहेब थोरात, ही सर्व मंडळी आणि इतर मंडळी सुद्धा इथं प्रचाराला येणार आहे आणि वरच्या मंडळींचा सुद्धा या सर्व उमेदवारांना आशीर्वाद आहे. आणि मी सुद्धा स्वतः या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी ही निवडणूक आम्ही लढवणार.
साधारण आपण आता पिंपळगाव शहरात किती उमेदवार दिले आणि आपला अजेंडा काय राहणार?
जवळपास आमचे
तेरा चौदा चौदा
चौदा उमेदवार आहे आणि दोन तीन अपक्ष आणि अजून आज उद्या मिळतील, म्हणजे आम्ही वीस उमेदवारांच्या आसपास आमची संख्या जाणार आहे.
दोन
आणि काही अपक्षांना आम्ही बरोबर घेऊन आणि त्यांना काँग्रेस पक्षातर्फे पुरस्कृत करू आणि त्यांनाही निवडून आणण्याचं काम आम्ही करू.
सभा होणार आहे का?
तिथं आता थोरात साहेब आहे, बाळासाहेब थोरात, हर्षवर्धनजी सपकाळ आहे प्रांताध्यक्ष, वडेट्टीवार साहेब आहे. आता जे ज्येष्ठ नेते त्यांच्या निश्चितपणाने सभा होतील, परंतु आता प्रचाराचा वेळ फार कमी आहे आणि कोर्टाचं सुद्धा एक सावट या निवडणुकीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सत्तावीस तारखेला निकाल आहे आणि मला वाटतं ही निवडणुकीला आता तिथं काही आता लोक सर्व उमेदवार तयार झालेले प्रत्येक पक्षाचे, ते होऊ नये, परंतु आमचे अनेक नेते मंडळी याच्यामध्ये येतील, युवा काँग्रेसचे काही मंडळी येतील, आमच्या महिला काँग्रेसच्या नेत्या सुद्धा या ठिकाणी प्रचारात मोठ्या संख्येने सहभागी आहेत.
सर्वसामान्यांचे प्रश्न आणि पिंपळगावचा विकास लक्षात ठेवून काँग्रेसचे सर्व उमेदवार मोठ्या ताकदीने निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरले आहे. पिंपळगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमच्या उमेदवारांना एक संधी नक्की द्या, असं आवाहन काँग्रेस पक्षातर्फे यावेळेस करण्यात आलंय. NEWS POINT Marathi, Pimpalgaon Baswant.